नमस्कार. एकनाथ शिंदे साहेब. उगच नाही लोक अनाथांचा नाथ एकनाथ म्हणत. एक काळजीवाहू यशस्वी मुख्यमंत्री आणि आत्ताचे उपमुख्यमंत्री, शिवसेनेचे मुख्य नेते एकनाथजी शिंदे साहेब. आज शिवजन्मभूमी जुन्नरमध्ये नगर परिषद निवडणुकीच्या अनुषंगाने सभा होती आणि जुन्नरमध्ये काही दिवसांपूर्वी एक दुर्दैवी घटना घडली होती. दोन नाजूक चिमुकल्यांचा तळ्यात बुडून दुर्दैवी मृत्यू झाला होता आणि ज्या दिवशी घटना घडली त्या दिवशी आपला माणूस आमदार शरददादा सोनवणे यांनी त्यांच्या कानावर घातली होती की आपल्याला त्या निराधारांना मदत करावी लागेल. साहेबांनी ती गोष्ट आठवली आणि ते आमदार शरददादा सोनवणे यांना बोलले, अरे शरद, ती घटना घडली ते इथेच आहे ना? आणि दादा बोलले, होय साहेब, इथेच आहे, 10 मिनिटाच्या अंतरावर. साहेबांनी क्षणाचाही विलंब न करता बोलले, सभा राहू द्या, आधी मला त्या घटनास्थळी घेऊन चला. घटना एवढी दुर्दैवी आणि अपघाती होती. मुलगा इनामदार आफान मोहम्मद अफसर वय वर्ष 10 आणि मुलगी इनामदार रिफात मोहम्मद अफसर वय वर्ष 7 या दोन नाजूक चिमुकल्यांचा घर परिसरात खेळत असताना शेततळ्यात पडून अपघाती मृत्यू झाला. घरची परिस्थिती अतिशय हालाकीची, मोलमजुरी करून पोट भरणारं हे कुटुंब. आई गृहिणी आणि वडील वेल्डिंग व्यवसाय करतात. अशा या हालाकीच्या परिस्थितीत त्यांच्यावर संकट आल्यावर हा आपला माणूस, आपला आमदार शरददादा सोनवणे आणि उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब त्या कुटुंबाचं सांत्वन करण्यासाठी, त्या कुटुंबाला मदत करण्यासाठी त्या घटनास्थळी पोहोचले. भाग्य लागतो असा काळजीवाहू नेता भेटायला. आणि ज्या दिवशी घटना घडली त्याच दिवशी आमदार शरददादा समजल्या समजल्या लगेच घटनास्थळी हजर होते. शिवजन्मभूमीचे नशीब आणि भाग्य आहे की आपला माणूस, आपल्या हक्काचा माणूस आमदार शरददादा सोनवणे आपल्याला लाभले.